नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंना आणखीन एक मोठा झटका. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे अमानुष फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या प्रकरणाच्या दबावामुळे अखेर अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांनी 82 दिवसांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. मात्र dhananjay munde यांनी राजीनामा देताना त्यामागे वैद्यकीय कारण असल्याचे सांगितले. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी मी धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द होईपर्यंत लढणार असा थेट इशाराच दिला आहे. राजीनाम्यानंतर dhananjay munde यांनी ट्विटरवर पोस्ट करत मी प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे असं सांगितलंय. मात्र अंजली दमानिया यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया देत त्यांच्या राजीनाम्याला निर्लज्जपणाचा कळस म्हणून जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांना आता अचानक तब्येत बिघडली, मग काल अधिवेशनात ते फेरफटका मारायला आले होते का, असा खोचक सवाल दमानिया यांनी केला आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्यापासूनची मागणी आहे असं सांगणाऱ्या dhananjay mundeंना यांना मन तरी आहे का, असा थेट प्रश्न त्यांनी विचारला आहे. तुमचं मन अत्यंत व्यथित झालं म्हणता, मग 2 महिन्यापासून हे फोटो तुमच्याकडे होते का? आता जेव्हा जनतेचा प्रचंड संताप वाढला तेव्हा तुम्ही राजीनामा दिला असा घणाघात त्यांनी केला आहे. राजीनामा ही शिक्षा नाही, त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करायला हवं असे दमानिया यांनी जोरदारपणे सांगितलंय. हे प्रकरण आता संपलेलं नाही, मी त्यांची आमदारकी रद्द होईपर्यंत लढणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. त्याचसोबत मी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटेन आणि त्यांची आमदारकी रद्द झाल्यावरच माझ्या लढ्याचा शेवट करेन असे त्यांनी स्पष्ट केले. dhananjay mundeच्या पूर्वीच्या आरोपांवरती भाष्य करताना अंजली दमानिया म्हणाल्या, करुणा मुंडे, रेणुका शर्मा यांच्यावर जे अन्याय झाले त्यांची किंमत आता त्यांना चुकवावी लागते, त्यांच्या पापाचा घडा आता भरलाय असा घणाघाती आरोप त्यांनी केलाय. dhananjay mundeच्या राजीनाम्यानंतर आता विरोधक आणखी आक्रमक झालेत. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं अंजली दमानिया आणि अन्य सामाजिक कार्यकर्ते मुंडेच्या आमदारकीवरतीही गंडांतर आणण्याचा निर्णय व्यक्त करत आहेत. आता या प्रकरणात पुढील राजकीय हालचाली कशा घडतात याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. बांधवांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.